हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज मला आवरायचं आहे कपाटावरती सर्व सामान, म्हणजे व्यवस्थित ठेवलं नव्हतं असंच घाईमध्ये, आणि त्यावरती काहीतरी टाकायचं पण आहे, कारण की काय होतं ना, धूळ वगैरे खूप बसते आणि व्यवस्थित ते क्लीन होत नाही त्यामुळे. आणि सकाळची सर्व कामे झालेली आहे, फक्त बाहेर म्हणजे गेटचे पण बाहेर झाडायचं होतं, पण पाऊस आल्यामुळे ते राहून गेलं. बाकी सर्व काही आवरलेलं आहे. आणि पिल्लू माझं पर्स उचकतोय, त्यात कॉईन आहे का तेच बघते, नाही तर मग काय लगेच चालू होऊन जातं. तर जेवण वगैरे पण झालं, फरची पुसायची बाकी आहे. म्हणलं एकदा झटकून वगैरे घेतल्यानंतर फरची पुसू, कारण मग डबल धूळ वगैरे होईल. त्यापेक्षा पिल्लूला एक खाऊ घातलं, थोडीशी भांडे बाकी आहे, फरची पुसायची आणि एवढं काम आहे. आता वाजलेले 11. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि आज संध्याकाळी मला आषाढ पण तळायचं आहे, तेही तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, सो नक्की बघत राहा.
तर गावाकडे गेलो होतो तेव्हा हे आवरायचं राहून गेलं होतं, कारण लगेच इकडे शिफ्ट झालं, बाकीचे कामं वगैरे झाले आणि हे काम राहून गेलं होतं. तर इथं कपाटवरती खूप सारा पसारा आणि एका महिन्यामध्ये लगेच धूळ जमा झालेली. म्हटलं चला आज हे काम करूया. आणि संध्याकाळी आता आषाढ महिना लागलेला आहे, तर आखाड पण तळायचा आहे. तर का बरं आमच्याकडे तळतात तेही तुम्हाला पुढे सांगेलच मी. तर कपाटवरचं जे सामान होतं, पिल्लूचं सायकल वगैरे, ते सगळं काढून घेतलं. आणि पिल्लू खुर्चीवर उभा होता, मी वरती व्हायला गेले तर ते आरशाच्या खाली दिसत असेल तुम्हाला, एवढं लागून गेलं का माझ्या डोक्यामध्ये झणझणच यायला लागले डायरेक्ट. तर मग बसूनच घेतलं 5 मिनटं आणि पिल्लूला हे बोलले दर्शिक, मग तो उभा नसता तर मला लागलं नसतं. आणि डोक्याचं कसं आहे, लागलेलं ना खूप दुखतं नंतरही. तर पहिले सर्वात आधी झाडून वगैरे झाडून झटकून घ्या म्हटलं, जाळे वगैरे असतील तर. आणि ती बाप्पांची फ्रेम आहे, पण तिचं जे पाठीमागचं लावायचं आहे ते तुटलेलं आहे आणि ऑलरेडी 2 गणपती बाप्पा आहेत, त्यामुळे 3 लावू नये म्हणून मग मी ती लावली नव्हती. आता बघू तिचं काहीतरी करावं लागेल गिफ्ट वगैरे. ओपन नव्हती केलेली, पण पिल्लूनी बॉक्समधून काढून ठेवलेली आहे. तर फॅनला इतके जाळे लागलेले होते, जे आधी राहत होते त्यांनी साफ केलं होतं की नव्हतं तेच कळत नव्हतं मला. तर एवढा काळा झालेला तो फॅन, तुम्हाला पुढे दाखवतेच मी. आणि पिल्लूला म्हणत होते की बाजूला हो, कारण वरती सगळं, आणि असंही फॅनला लगेच आपल्याला माहीतच आहे लगेच काळा होतो, खूप जाळे जे आहे माती जे आहे ते फॅनवरती जाऊन बसते, मग त्याचे जाळे तयार होत होत चालतात, खालची जी धूळ आहे ती. ते एवढे जाळे खाली पडत होते, म्हणजे पूर्ण काळा झालेला, तुम्हाला दाखवते मी पुढे. तर तेही म्हटलं चला आता वेळ आहे तर तेही काम करून घ्यावा. तर तेही झटकून घेत होते आणि काय कपाट तर लगेच पुसून घेईल म्हटलं, वरती सामान जे आहे नंतर मग बॅगा वगैरे ठेवायचे आहे. आणि एकदा ओल्या कपड्याने किंवा मग ते लिक्विडने पुसून घेते. तर असं हे काम चालू होतं. आणि काही ना काही रोज काम असतं, जरी घरी असलं ना तर भरपूर कामं असतात आणि वेळही कुठं जातो तेही कळत नाही घरातील कामे करता करता.
एकपेक्षा एक वेळ असं वाटतं, त्यापेक्षा जॉब जो असतो ना आपला, कोणताही जॉब असो, सकाळी 8 तास केलं ना आणि घरातील कामे तर माणूस ॲक्टिव्हही राहतं. मला तरी असंच वाटतं का जॉबच बघावं, म्हणजे घरातील कामे होतच राहतात, जॉब करूनही घरातील कामे होतील असं वाटतं. बघू आता काय होतं ते. आणि जॉबही भेटायला पाहिजे पिल्लूला घेऊन. तो स्कूलमध्ये जायला लागला ना तर मला ही जॉब करणं सोपं होईल असं मला तरी वाटतं. बघू आता पुढे काय होतं ते. तर हे जे माझ्याकडे स्प्रे आहे, तुम्हाला आधी पण सांगितलं, त्याने कसं जे आहेत बुरशी वगैरे ते काही येत नाही, म्हणून मग मी तेच लावत होते. तो स्प्रे मारला आणि काच वगैरेही पुसायची होती, तर ती नंतर पुसेल. आणि कसं होतं, जे जंतू वगैरे असेल तेही मरून जातात. त्यानंतर मग तुम्हाला म्हटलं तर हा फॅन बघा खूप जुना आहे, बहुतेक आमचा नाही लावलेला, त्यांचाच आहे जिथं आपण राहतो तिथं. आणि आमचा जो आहे तो मी किचनमध्ये लावला आणि एक तसंच ठेवून दिलेला आहे. तेवढा काळा झालेला होता, तुम्ही ते बघू शकता, पूर्ण काळा झालेला आहे. त्यामुळेच म्हटलं मी पुसला होता की नाही माहीत नाही, तर इतका वेळ गेला माझा त्यामध्ये पुसण्यामध्ये ते. आणि माझ्या लक्षातही नाही स्टोल वगैरे बांधायचं केसांमध्ये, तर केस उद्या धुवावंच लागतील, ते पाणी गळत होतं खाली त्यामुळे. तर एवढं मी क्लीन पुसून घेते आणि शेवटी तुम्हाला दाखवते. एवढं काळं पाणी म्हणजे एक हात फिरवला ना तरी काळं पाणी निघत होते. माझा फॅन एवढा कधी मी खराब होऊ दिला नाही. एक दोन महिने, एका महिन्यातच मी लगेच क्लीन करत असते, धूळ जास्त काही वाटली तर. तर बघा आता तुम्ही जे पाते आहे फॅनचे ते किती काळे झालेले आहे, तुम्हाला दिसतही असतील व्हिडिओमध्ये थोडेफार तरी. आणि जे वरती जे आहे तुम्हाला चंद्र वगैरे दिसत असेल ना, ते लाईट बंद असल्यानंतर एकदम छान चमकतं, त्याच्यावर फ्लॅश पडतो तेव्हा. नंतर एखाद दिवशी दाखवेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, म्हणजे एकदम मस्त आहे, त्यांनी छान बनवले, पण आता जास्त दिवस झालेले आहे, त्यामुळे काही मेंटेन पण ठेवत नाही. जे लोकं राहतात नाही ते काही काही नाही क्लीन ठेवत, काही काही ठेवतात असो. तर इथं आता मला फॅनलाच क्लीन करायला खूप वेळ गेला, जवळपास मला 2 तास लागून गेले सगळं काम करण्यासाठी. आणि तुम्ही ते बघू शकता फॅन असं मी क्लीन केलेला आहे. तर किती पट निघाला आहे तुम्हीच सांगा कमेंट करून. वरती जे स्टार आहे
तर हे लग्नातील आहे याचंवालं, जे रुखवतामध्ये असतं ते. आणि पिल्लूने बघा त्यातलं सगळं काढून घेतलं आणि ओलंही केलं, तर ते काही कामात नाही येणार. बेडशीट काढलं कारण बेडशीटवर सगळी घाण पडली होती आणि एवढं आवरायचं राहिले असंच ठेवलं कारण उशीर झाला आहे खूप, पिल्लाला झोपवायचं आहे. आणि कपाट बघा एकदम मस्त चकाचक झालेला आहे. त्यावरती बॅग वगैरे ठेवायचे पण ते आपण पुसून ठेवते आणि खाली आता फरची पुसून घेते.
त्यानंतर झाडून वगैरे घेतलं आणि तरीही थोडेफार ते खाली तुम्हाला जाळे वगैरे दिसत असेल तर ते राहिले होते. तर म्हटलं चला एकदा इकडे जो पोछा आहे आणलेलंच होतं, तर पिल्लूचं चालू होतं पाणी सांडायचं काम, म्हणून मग ते करून घेतलं. त्यानंतर पुन्हा एकदा झाडून घेतलं आणि आता फरची पुसून घेते, तुम्ही इथं बघू शकता. तरी जे हे मॉप ते तर व्हिडिओ माझ्याकडनं राहूनच जातो, तर उद्या नक्की दाखवलं. तर या व्हिडिओमध्ये भेटला तर दाखवते पुढे, जर असेल माझ्याकडे तर कसं चिपकवलं वगैरे काय ते, नाही तर मग उद्याच दाखवेल. कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पण काही दाखवणं झालंच नाही, तो व्हिडिओच मला सापडत नाही गॅलरीमध्ये कुठं गेला तो. तर ते दाखवेलच तुम्हाला कसं चिपकवलं ते. एकदम साधी अशी कांडी होती, पण सध्या माझं काम तर झालेलं आहे, नाही तर लगेच फरची हाताने पुसतच होते मी. पण कधी कधी काय होतं ना, वेळ नाही भेटत त्यामुळे. आणि आमच्या बघा मला फरची पुसूस तर किती इथं पाणी मारायचं चालू आहे.
काय करतो
पूर्ण पाणी ओलं ओलं करून घेतलं आणि खुर्ची बाहेर आणली होती, कारण खुर्ची ही धुवून काढायची होती मला, त्यामुळे.
फायनली सर्व आवरून घेतलं. कपाट पण एकदम चकाचक निघाले, तर तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर बेडवरती दुसरं बेडशीट टाकलं, कारण ते खूप खराब झालं होतं, धूळ वगैरे. तर आता फक्त एवढंच आवरायचं राहिलं आहे. तर हे रोजचे कपडे आहेत आणि ते बाकीचे नॉर्मल बेडशीट वगैरे ते आवरून घेते. त्यानंतर खुर्ची पण धुवून काढली आहे, कारण खूपच खराब झालेली होती. तर तुम्ही ते बघू शकता. तर जवळपास सर्व आवरले, फरशी पण पुसून घेतली आणि आता पिल्लूला झोपवते. तरी जवळपास 2:30 वाजत आलेले आहे. 11. फॅन पण व्यवस्थित क्लीन केलं आहे. आता आता तो असं दिसत नाही आहे, पण खूप काळा झालेलं होता आधीचं. मी तुम्हाला फोटो शेअर करेन. तरी मला जेवढं हात पुरलं तेवढं खुर्चीच्या साईडच्या याच्यावर उभारून करावं लागतं, त्यामुळे तसं निघालं आहे. त्या बॅग गावाकडे नेल्या होत्या, तर आता मी थोडं सोप सोल्युशन करून पुसून घेतलेलं आहे. हँडवॉश तर होतं ते एक आणि आणखी लिक्विड टाकून त्यामध्ये, कारण आताच धुवून ठेवले होते, मग सारखं सारखं धुवून पण ही लेदरची खराब होते आणि त्यामुळे म्हटलं फक्त कपड्याने पुसून घेतलेलं आहे.
आणि तुम्हाला म्हटलं की आषाढ महिना लागलेला आहे, तर देवाला नैवेद्य करावं लागतं. आषाढ महिन्यात आम्ही 3दा तरी देवाला नैवेद्य दाखवतो आणि आषाढ तळला जातो. 3 वेळेस तरी तळायला पाहिजे असं असतं. तर त्यामुळे मग आज मी आषाढ तळणार आहे. तर सर्वात आधी इथं कणिक भिजवली होती, देवाला नैवेद्य बनवते, देवाला नैवेद्य दाखवायचे असतात आज त्यामुळे. आणि बाकी मग खीर चपाती करणार आहे आणि भजे कुरडई, दुसरं काही बनवणार नाही जास्तीचं. तर इथं मी 5 नैवेद्य बनवते देवासाठी आणि त्यानंतर मग चपाती करणार आहे. तर तुमच्यासोबत मला तो व्हिडिओ पण शेअर करायचा आहे की कणिक कसं भिजवायचं, म्हणजे चपाती फुगले पाहिजे, गहू कोणते वापरायचे, तोही लवकरच शेअर करेल. जर तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं बघा तुम्ही मस्त छान अशी टम्म माझी चपाती फुगलेली आहे. तर 4 ते 5 चपाती करायची, जास्तीत जास्त 5 चपाती करायची असतात मला डेलीच्या. किंवा भाकरी जर केलं ना तर काय होतं ना, 2 भाकरी कमी होतात, मग खूप मोठ्या मोठ्या कराव्या लागतात. आणि 3 जर केल्या ना तर मग 3 करू नये असं होऊन जातं बाजरीच्या भाकरीच्या वेळेस. इथं बघू शकता माझ्या चपात्याही जवळपास होतच आलेल्या आहे. त्यानंतर त्याच तव्यावरती खिरीसाठी तांदूळ भाजून घेतले आणि आम्हाला खिरीची तांदूळाचीच खीर आवडते, प्लस शेवया मिक्स. दुसऱ्या कढईमध्ये शेवया मी इथं भाजून घेतो, कारण त्या शेवया ना पातेल्यामध्ये तसंच राहतात आणि मग त्यानंतर आपले ड्रायफ्रूट वगैरे परतवताना मग ते जळतात, त्यामुळे. तर इथं पातेल्यामध्ये तूप टाकलं, त्यानंतर खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे तो टाकला, तो छान परतून घेते. आणि त्यानंतर जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते टाकले. आज काही चारोळी नव्हती त्यामुळे फक्त मनुके, काजू, बदाम 2च टाकलेले आहे आणि छान परतून घेतलेलं आहे. इथं परतून घेते आता कमी गॅसवरतीच, कमीच गॅस ठेवायचा नाही तर ड्रायफ्रूट लगेच जळतात. पातेल्यावरती डिपेंड असतं किती जाड आहे. आणि जो तांदूळ भाजून घेतलं होतं त्याची थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये मी पावडर करून घेतलेली आहे, ती टाकली, छान परतून घ्यायचं. आणि ही खीर ना मला आवडते अशा पद्धतीने केलेली आणि छानही होते. आणि मला तूप थोडंसं कमी वाटत होतं त्यामुळे मग मी तूप टाकलं आणि तिकडे शेवया परतून झालेल्या होत्या, गॅस बंद केलेल्या, पण तिकडे पातळ असल्यामुळे काय होतं ना खाली टाकतं. त्यानंतर मी हे छान परतून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये 2 ग्लासभर पाणी टाकलं आणि तोपर्यंत म्हटलं चला भज्याचंही पीठ कालवून घेऊ. तर बेसन पीठ घेतलेलं आहे, डाळीचं जे पीठ असतं त्यामध्ये ओवा टाकला जर तुम्हाला हळद आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी चालते, मी नाही टाकत. त्यानंतर मिक्सरमध्ये हिरवी मिरची, त्यानंतर जिरे लसूणची पेस्ट बनवून घेतलेली होती ती टाकली आणि त्यानंतर मग मिक्स करून घेते आणि मीठ मी नंतर टाकणार आहे जेव्हा मला भजे बनवायचे आहे तेव्हा. तर आता काही मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे. पीठही छान मिक्स करून झालेलं आहे भज्याचं. त्यानंतर इथं खिरीलाही छान उकळी आलेले आहे, जे तांदूळ टाकले होते तेही छान शिजलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले आहे साखर आणि साखर पूर्ण त्यामध्ये वितळल्यानंतर छान झाल्यानंतर यामध्ये दूध टाकायचं आणि दुधाची जी साय होती तीही मी त्यामध्येच पडली माझ्याकडनं, पण काढून घेतली, कारण म्हटलं ती खिरीमध्ये चांगली लागणार नाही. आणि दूध टाकल्यानंतर खूप जास्त उकळू द्यायची नाही खीर, नाही तर मग ती फुटल्यासारखी होती. कमी गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची. त्यामध्ये तुम्ही विलायचीही टाकू शकतात आणि खिरीमध्ये कधीही मीठ टाकायचं, त्यामुळे कोणताही गोड पदार्थ असेल ना तर तो छान होतो. त्यानंतर ज्या शेवया तळून घेतल्या त्या टाकल्या त्यानंतर इकडे जी लोखंडाची कढई आहे तळण्यासाठी ती ठेवलेली आहे. भजे आणि कुरडे बनवायचे तुम्हाला आधीच म्हटले मी. तर इथं कांदा कट केलेला होता आणि आज कांदा भजी बनवायची आहे. बघू आता कशी होतात ते. तोपर्यंत तेलही गरम होतं. त्यानंतर तेलामध्ये मला मिरच्या तळून घ्यायचे होते, कारण भजीमध्ये टाकण्यासाठी तळून टाकल्यानंतर ते मग जास्त तिखट लागत नाही आणि चांगलंही लागतात, कच्चंही चांगलं लागतात. तर म्हटलं चला आज थोडंसं वेगळं करून बघूया. त्यामुळे मग आधी मिरच्या तळून घेतल्या. पण आधी मिरच्या तळण्याआधी पापड आणि कुरडई तळायला पाहिजे होती, कारण ते मिरच्याचं तेल हे ना तिखट होतं, त्यामुळे मग पापड आधी तळायला पाहिजे होते. पण असं तुम्ही जर कधी तळत असाल तर असं नका करू. आधी पापड कुरडई तळून घ्यायची, त्यानंतर हिरवी मिरची तळायची, म्हणजे तेल तिखट होत नाही आणि पापड कुरडई चांगली लागते. आणि पिल्लूसाठी मेन मला स्पेशली तिखट नव्हती पाहिजे, पण ते एवढं टेस्ट देत नाही जशी पाहिजे तशी. तर कुरडई पापड जे आहे ते तळून घेतलेले आहे आणि हे पापड तांदूळाचे आहेत जे की मम्मीने केलेले आहे, मी काही बनवले नाही, नाही तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली असेल. मस्त टम्म फुगतात आणि खायलाही मस्त लागतात. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरमच होतं तर लगेच भजे काढायला घेतले. सर्वात आधी देवाच्या नैवेद्यासाठी भजे काढून घेते, कारण मग नैवेद्य दाखवल्यानंतरच मग भजी खाऊन बघते येतं की कसे झालेत, मीठ वगैरे कमी जास्त आहे की नाही बघण्यासाठी. एक तर इथं मी देवासाठी काढून घेते, नैवेद्य भरते आणि मग तुम्हालाही दाखवते पूजा वगैरे करायची आहे. तर इथं मी भजे काढून घेतलेले आहे. तोपर्यंत खीरही झाली, गॅस बंद केला आणि खिरीवरती आता मी झाकण ठेवून देते थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर, कारण खीर गरम गरमच चांगली लागते. त्यानंतर इथं भजे काढायला मी दुसरं घेतलेलं आहे. तोपर्यंत नैवेद्यही भरते आणि तुम्हाला दाखवते नैवेद्य कसे भरलेले आहे ते. आणि भजे काढत होते तोपर्यंत कारभारीने इथं देवपूजा करून घेतलेली होती, फक्त नैवेद्य दाखवायचं होता. तर इथं मस्त नैवेद्य तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. 5 नैवेद्य बनवले, त्यानंतर त्यावरती खीर टाकली, भजे, कुरडे, पापड सगळं जे बनवलं आहे ते ठेवायचं. त्यानंतर तुम्हाला म्हटलं की तसं त्यांनी तोपर्यंत दिवा वगैरे देवपूजा केली होती आणि मला फक्त नैवेद्य दाखवायचे होते, तर मी नैवेद्यही दाखवले आणि मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला तेही कमेंट करून सांगा नक्की.
आणि त्यानंतर आमचं जर लक्ष गेलं माचीसवरती तर आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजेच असते. तर मस्त छान अशी देवपूजा झाली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि जेवणाचं ताट बनवून घेतलं. मस्त खीर, चपाती, भजे, कोरडे, पापड आहे. आणि त्यानंतर मग देवालाही नैवेद्य दाखवला. तर आषाढ का तळत आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन तुम्हाला, काही तळल्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.